हा पुढे करत इलेक्शन हे इशू बेस्ड व्हावं आणि विभागातल्या असणाऱ्या प्रश्नांची चर्चा व्हावी या दृष्टीने आम्ही असायला हा पुढे करतो अपेक्षा आहे आपल्या आप सगळ्यांकडून की फक्त यांनी पक्ष फोडला आणि त्यांनी ह्याला खेचलं आणि या पक्षामध्ये आघाडी झाली आणि त्या पक्षामध्ये बिघाडी झाली एवढ्याच पुरती या चॅने चर्चा राहणार नाही तर येणाऱ्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही महत्वाचे प्रश्न आम्ही उपस्थित करतोय त्याचीही चर्चा होईल आणि तेही मांडल्या जातील अशी अपेक्षा या ठिकाणी असणारं मी आपल्यासमोर मांडतोय आजच्या बैठकीत असणारं विवरण मी आपल्या समोर हो, या ठिकाणी दिलेलं आहे आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण आता विचारू शकतो आघाडीचा प्रयोग केलेला आहे पण त्याचं मूळ नाव तसंच असणार नाही वंचित बहुजन आघाडी त्याच्यातला एक पार्ट राहणार आहे बॅनर नाही नाही या आघाडीला एक नाव घेतलं जाईल की आता आदिवासी असणार आम्ही आहे त्याच्यानंतर असार मी जसं म्हटलं की ओबीसीचा असणारा फ्रंट आम्ही असणार केलेला आहे त्याच्याच बरोबर इतर काही संघटना ज्या आहेत त्या बोलतात त्यांचं एकदा फायनलिटी झालं की या सगळ्या बसून एक कॉमन बैठक होईल आणि त्या कॉमन बैठकीमध्ये आपल्या फ्रंटचं नाव काय असेल हे ठरेल आणि त्या फ्रंट खाली आम्ही असा सगळे सगळेजण लढणार त्या फ्रंटचा वंचित बहुजन आघाडी एक पार्ट असेल तिसरी ती आघाडी म्हणावी सगळ्यांना हे मी तिसरी आघाडी नाही म्हणणार आहे पहिली दुसरी नाही पहिला आम्हीच आहोत त्याच्यामुळे <laughs> तुम्ही आम्हाला पहिली आघाडी म्हटलं तरी चालेल एक नवीन उमेद पाहायला मिळेल महाराष्ट्रात असं एवढंच म्हणेन की मी ह्या निमित्ताने महाराष्ट्रामधले पहिल्यांदा मी असा जो सगळ्यात मोठा निग्लेक्टेड वर्ग आहे म्हणजे याच्याकडे दुर्लक्षित वर्ग आहे त्या वर्गाचे प्रश्न घेऊन आम्ही असा पुढे आलेलो होत्या आणि या ही जी अधिवेशना तीन अधिवेशना आम्ही जी मांडलेली आहेत या तिन्ही अधिवेशनामध्ये आपल्याला त्या त्या भागातल्या प्रश्नांची असणारी चर्चा ही आपल्याला त्या ठिकाणी दिसेल आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून आणि सामाजिक दृष्टिकोनातून हा आदिवासी वेगळा कसा आहे इतर समूहांपेक्षा त्याची जगण्याची पद्धत असेल त्याची वागण्याची पद्धत असेल त्याची स्वतःची सिस्टम काही असेल या सगळ्या ह्याच्यामध्ये तो वेगळा कसा आहे संविधानाने याला कसं वेगळा मानलेला आहे त्याची मागणी या ठिकाणी मला वाटतं या सगळ्या अधिवेशनामध्ये केल्या जाणार आहे तुम्ही परंतु त्याच वेळेला राजकारणामध्ये बच्चूकडो असतील किंवा राजा असतील किंवा आणखी हे सगळे जे मंडळी आहेत ती तिसऱ्या आघाडीचे मोठ भागत तर तुम्ही त्यांच्या बरोबर काय दाल त्यांच्या काय चर्चा झाली काही पक्षांची चर्चा झाली की ज्यांची नावं मी काही आणत नाहीये पण एवढं निश्चित आहे की जे जरांगे पाटील यांच्या बरोबर जातील त्यांच्याबरोबर आम्ही जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे मध्यंतर तुम्ही जरांगी पाटलांना भेटला इलेक्शन अगोदर पॉलिटिकल प्रश्नानंतर सर शरद पवार हे आज लालबागच्या राजाच्या चरणी गेले कुठेतरी सॉफ्ट हिंदुत्व आपल्याला त्यांचं पाहायला मिळत आहे अजित पवार जसं सिद्धिविनायकला गेले आणि त्यानंतर चर्चा पाहायला मिळते कुठेतरी हिंदुत्वाचा रंग आता या इतर पक्षाला माझं आहे की या देशामध्ये प्रत्येक माणूस धर्म नाव लावलेलं आहे त्याच्यामुळे काही जण उघडपणे त्याला फॉलो करतात काही जण छोप्या रीतीने फॉलो करतात गरज पडली तेव्हा उघड येतात त्याच्यामुळे नवीन काही असं मी त्या ठिकाणी मानत नाहीये त्याच्यामुळे त्याच्यामुळे फार मोठा उलाढाल होईल आणि बॉम्ब फुटेल आणि आमूक फुटेल असं काहीच नाहीये सर लाडकी बहीण योजनेचा निधीवरून तुम्ही एक ट्विट केलं होतं की आदिवासी समाज कल्याण भागाचा निधी जो आहे तो लाडकी बहीण साठी वापरला जातोय आज पुन्हा एकदा एक महत्वाची बाब समोर आली आहे की होमगार्डला जो निधी दिला जातो तो सुद्धा थांबवण्यात आलेला आहे आणि तोही लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आलेला आहे चार हजार शहात्तर कोटी रुपये पाहिजे माझ्या माहितीप्रमाणे जे आहे या सरकारने पाच हप्ते एकाच वेळेस द्यायचे ठरवलेले आहेत याचा अर्थ मी असा काढतोय की हे सरकार पुढचे पाच वर्ष येणार नाही याची त्यांना पूर्णपणे खात्री झालेली आहे पण जाता जाता तिजोरी एवढी खाली करून ठेवायची की पुला कामच करता येणार नाही ना आणि शासन चालवताच येणार नाही ना अशा रीतीने भारतीय जनता पक्षाने योजना आखलेली आहे आणि ती योजना ते राबवतात आहेत हे मला दिसते विधानसभेला महाविकास आघाडी काही चर्चा होऊ शकते काय आता आघाडी चुकी करतोय त्याच्यामुळे कोणाबरोबर चर्चा ज्यांना कोणाला यायची असेल त्यांनी आमच्याकडे यावं आम्ही कोणाकडे जाणार नाही अजित पवार सध्या माव्ह नार आहेत आज अमित शाह सुद्धा मुंबईत होते काल कसं मुंबईत ऐकले कुठे भेटले होते अनुपस्थित आहेत कुठेही चर्चा करत नाहीत आणि सगळे सध्या बॅनर्जी आहेत यांच्यावर सुद्धा काय पाहायला मिळत आहेत का कसं पाहायला नाराज आहेत का असतील तर कशा प्रकारे मला माहित नाही कारण त्यांनी अजून मला वकीलपत्र दिलेले नाहीये मी हिंदी करू का संभाजी नगर मध्ये राजश्री उमरे जी महिला आंदोलन ऑपरेशनला बसलेले आणि म्हणत आहे की सरसकट कुंडी मधून मराठ्यांना आरक्षण द्या सहावा दिवस तब्येतही खालावली जात आहे एकीकडे जनांगेंनी एवढं झालं होतं वादळ आलं होतं गुलाल उजळला पण तरी पण अद्याप आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही आता महिला पुन्हा एकदा रस्त्यावर उतरलेला पाहायला मिळतो ये मला तर हा प्रश्न गंभीर असमीतेकडेकडे मागत आणि शासन यांच्याकडे दुर्लक्षित करते एवढच फक्त नमूद करतो सर सर, सर हिंदी आज आदिवासी समूह जो है वो अलग-अलग नाम से जाना जाता है विदर्भ का जो आदिवासी है खानदेश का जो आदिवासी है पालगढ़ कसारा और करजत का जो आदिवासी है या मराठवाड़ा का जो आदिवासी है ये अलग अलग नाम से पहचाने जाते हैं ये अभी तक अलग अलग पॉलिटिकल पार्टीज के साथ में थे लेकिन पिछले कुछ दिनों से और सुप्रीम कोर्ट का जो डिसीजन आया है क्रीमी लेयर के बारे में कि आपको एक बार सौलत मिल गई तो आपको उस लिस्ट से बाहर जाना होगा इस निर्णय से मैं समझूंगा कि आदिवासियों में काफी बड़ी जागृति हो चुकी है और यह समझते कि अपना अधिकार अब चले जाएगा साथ ही साथ तो पेशा कानून पेशा कानून जो है दूसरी बात जो है वो फिफ्थ शेड्यूल जो है उसको भी निकम्मा किया जाएगा और अलग अलग नाम से जाने हुए जितने भी आदिवासी समूह है संगठन है राजनीतिक दल है ये सभी जो है वो इकट्ठा आ चुके हैं और आने वाले चुनाव में एक सोशो रा, राजनीति की तौर से एक नई पॉलिटिकल शुरुआत कर वो अपनी तरफ से शुरुआत कर रहे हैं क्योंकि आदिवासियों की कई विशेष समस्या है क्योंकि जहां आदिवासियों रहते हैं वहां पर खनिज है जहां आदिवासियों रहते हैं वहां पर जल काफी बड़ा पैमाने पे है और अगर सरकार को कई नई अन्य अन्य अगर, अगर खड़ा करना है तो वो आदिवासी इलाकों में ही करते हैं। और इसलिए वो विस्थापित काफी बड़ी पैमाने पे होते हैं तो ये विस्थापिताओं की समस्या को लेते हुए एनवायरमेंट का जो बिगाड़ होते जा रहा है और उसके मुताबिक जो पूरा माहौल बदलते जा रहा है उसी को लेके और उनके जीने की समस्या को लेके मेरे ख्याल से पहली बार यहाँ पर चर्चा होगी और उसी को एजेंडा लेके ये आगे निकले हैं वंचित बहुजन आगाड़ी जो है फैसिलियट कर रही है कि इसको सबको इकट्ठा लाने की और इकट्ठा रखने की और एक नई प्लेटफॉर्म राजनीति में महाराष्ट्र में शुरुआत हो ऐसी एक उम्मीद है सितंबर को पहली मीटिंग जो है वो जलगांव जिला के छोपड़ा तालुका जो है वहां पर होगी दूसरी जो है वो नासिक में 2 अक्टूबर को होगी और तीसरी मीटिंग जो है वो नागपुर में 5 अक्टूबर को होगी इन तीनों मीटिंगों में जो आदिवासियों की जो समस्या है और इस देश में जो संविधान ने कहा था कि हमको इनको अलग तरीके से देखना चाहिए और इनको जो अलग कानून बनाना चाहिए ये जो बातें संविधान में लिखी गई थी उसके बारे में ये चर्चा होगी और साथ ही साथ जो राजनीतिक दल या विकास का एजेंडा नहीं मना रहे हैं उस विकास के एजेंडा को लेके एक चर्चा इन तीनों मीटिंगों में होगी और उम्मीद हम लोग ये करते हैं कि आने वाले पांच साल के अंदर इस देश की जो महंगाई है बेरोजगारी है और तीसरा जो है जो होर्डिंग होता है और जिससे बाजार ऊपर नीचे होता है जो आम लोगों को तकलीफ होती है तो इन सभी चीजों की वहां पर चर्चा होगी और एक नए एजेंडे की शुरुआत होगी ऐसा मैं कहता हूं दूसरी बात जो है हम लोग एक फ्रंट बनाने हैं जिसमें ये आदिवासी फ्रंट भी वहां पर शामिल होगा ओबीसी समूहों को लेके और जितने भी संगठन है उनको लेके हम लोग ये फ्रंट मना रहे और राजनीतिक दल है कि जो बातचीत में कर रहे हम लोग उनसे एक इलाके में ये कहूंगा कि महाराष्ट्र की विधानसभा के चुनाव के वक्त एक नया फ्रंट यहाँ पर होगा जो एजेंडा के साथ लोगों के सामने आएगा और ये जो अनस दिखाई दे रहा है और दूसरी तरफ जो करप्शन दिखाई दे रहा है उस करप्शन और के लिए सुझाव क्या हो सकता है उसकी हम लोग यहाँ पर चर्चा करने का मैं उम्मीद करता हूं आप लोगों से कि आप सिर्फ पार्टियां तोड़ने की चर्चा नहीं होगी व्यक्ति तोड़ने की यहां से वहां जाने की चर्चा नहीं होगी लेकिन इस इलेक्शन में आप मुद्दों की चर्चा और जितने भी राजनीतिक दल है उनके पांच साल का एजेंडा क्या है इस पर अगर चर्चा हुई तो मैं चलता हूँ कि महाराष्ट्र की जनता को किसको चुनते देना और किसको नहीं देना इसकी एक बड़ी उपलब्धि होगी ऐसा मैं मानता हूँ कितनी सीट का लक्ष्य लेकर चल रहे हैं कितनी जगह उम्मीदवार उतारे जाएंगे आदिवासी क्षेत्र जो बाईस सीटें जहाँ चौबीस आदिवासी सीटें तो उसमें उतारेंगे जनरल सीटें जो है उनमें भी कुछ आदिवासी कैंडिडेट जनरल सीटों में भी, भी लड़ेंगे आपके गठबंधन के लिए, लिए दरवाजे खुले हैं किन पार्टियों को आप साथ में लेंगे किन से आपकी बातचीत हो रही है <laughs> जो क्योंकि तीसरा मोर्चा एक और दल भी बना रहा है बच्चों पर लोगों को लेकर बना रहे पार्टी ने तो पहले ही कहा है कि मैं इलेक्शन लड़ूंगा करके अब तक उन्होंने उसकी उस बात को खारिज नहीं किया है तो इसका मतलब है कि एक दल तो एक फ्रंट वैसे भी बन चुका है सर 2019 में आपका जो गठबंधन था एमआईएम के साथ वो काफी प्रभावी था तो क्या इस बार भी एमआईएम से बात चल रही है क्योंकि तो एमआईएम मैं आदिवासियों के साथ बातचीत करना है अभी ताकत लड़ना रहा है क्या टारगेट करूं नहीं अजून अभी तक हमने कितने सीट लड़ना इस पे तय नहीं किया है ये पूरा फ्रंट बनेगा कब तय होगा कि कितनी सीट लड़ना है आप किन सीटों पर कॉन्सेंट्रेट करना है सर शरद पवार आज लाल के राजा दर्शन करने गए उसको लेकर बड़ी टीका टिप्पणी हो रही है की आमतौर पर ऐसे दर्शन में जाते नहीं चाहते ये सवाल ऐसा है कि शरद पवार हिंदू है इसमें कोई दोहरा नहीं है इसलिए भगवान को मानती ही है इसमें कोई संदेह नहीं है कुछ लोग छुपे तरीके से मानते हैं कुछ लोग खुले तरीके से मानते हैं तो इससे कोई फर्क नहीं होता ऐसा मैं मान के चलता है लो, लो सब लोग लोकसभा चुनाव में कई दौर की बातचीत चली थी आपके महाराज कैलाशगढ़ से क्या इस बार उधर से कोई ऑफर आया है आपने हम किसी के पास जाएंगे नहीं जिनको आना है वो हमारे पास आएंगे महाराज इतना सारी बार-बार आपसे ये कहती है कि आप पर बंदर में नहीं आ रहे हैं मैं इतना ही कहूंगा कि जयरंगी पाटिल की जो मांग है सगे सोजे को लेके हमारे अलावा किसी और पार्टी की पोजीशन जो है वो क्लियर नहीं है कंफ्यूज है और वो पोजीशन लेने के लिए तैयार नहीं है सचिन महाराष्ट्र विकास आघाड़ी आप लोगों को बार बार साथ लेने की कोशिश करती है चुनाव से पहले जब आप मना कर देते हैं तो कहते हैं कि वोट काटने वाले हैं ये पीटी में बीजेपी सवाल ऐसा है कि हम लोग अभी बीजेपी के पास गए नहीं है

एकाला वागण ठेवतात हे आणि खंडणी गोळा करताना पाहायला मिळतात घेतलेलं आहे कसं ऍडमिनिस्ट्रेशन ऍडमिनिस्ट्रेशन पूरा हिल पुरा आहे केंद्रापासून ते महाराष्ट्रापर्यंत पूर्णपणे शासन हल्लेलं आहे कोणाचं नियंत्रण कोणावरती नाहीये ज्या गोष्टी बाबासाहेबांनी सांगितल्या होत्या करू नका त्या करायला सुरुवात केल्या जातीवरचं राजकारण होता कामाने धर्मावरचं राजकारण होता कामाने या दोन गोष्टी ने देश कधी निर्माण झाला नाही आणि पुन्हा करायला लागलात तो टिकणार नाही अशी त्यांनी त्यांनी असा इशारा दिला होता आज त्याच मार्गाने असणार पूर्ण राजकारण त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि म्हणून अस्थिरता सर्वकडेच आपल्याला दिसते अशी परिस्थिती आहे सर राज्यामध्ये अल्पसंख्याकांची व्यवस्थित आलेली आहे कारण काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता मुस्लिम व्यक्तीला काही तरुणांनी मारण केली त्यामध्ये के असं पण समोर आले की ते ट्रेन मधून त्या व्यक्तीला फेकून देणार होते दे। परंतु काही जणांनी तिथं थांबवलं आणि सत्तेतील आमदार नितेश राणे यांच्यासारखे वक्तव्य करतात की मी तुम्हाला मस्जिदीमध्ये येऊन हिंदू मी आता आपल्याला म्हणालो की ज्या गोष्टीचा उल्लेख बाबासाहेबांनी केला होता की होता नये म्हणजे धर्माचं राजकारण होता नये तुम्ही धर्माचं राजकारण केलं तर द्वेषाची बीज तुम्ही पेरणार आहात विभक्तीची बीज तुम्ही पेरणार आहात आता सुरुवात झालेली आहे तेव्हा सर्वसामान्य माणसाने सुद्धा ठरवलं पाहिजे की जातीच्या राजकारण्याने आणि धर्माच्या राजकारणाने त्यांचं पोट भरणार आहे का सत्ता आणि सरकार ही सुरक्षित आणि पोट भांडणारं कामकाज करत असते ते धर्माचं काहीच करत नाही Uh, one more question that uh, before the Lok Sabha polls, you were part, you were vying to be part of the yeah. India bloc. Is there any chance that you will be part of the Mahavi bloc? I, I think so. Many of you forgot one thing that I was the first person in eight months before the parliament election who made a statement that if India Alliance joins or they allow me to join the Alliance, BJP will not cross 220. That was my statement eight months ago. <coughs> Same was my statement in 2017, because I stayed there for six months in Gujarat. And I said, if Congress doesn't finger with the elections, we will not allow BJP to cross 70. But in 2017, the Congress crossed swords with Chhattu Bhai Vasava, and they lost in that region where the Adivasis are more. Even in the height of uh, 2004, uh, when the riots took place, Congress got 63 seats from that same area. But with fingering with Chhattu Bhai they lost 36 seats, and that allowed BJP to come to power. Even those three months before, I was in Bombay for some uh, work and I made a press conference saying that if Congress doesn't figure, BJP will not cost 70 seats. So I am not at loss. It is Congress who is at loss. I may not have won the election, but it is the Congress who has to now decide by going with udhav Thakur and with going with sharat whether the chances of rahul gandhi becoming a prime minister was burnt or not burnt. that is what the congress has to decide. i may have lost, our party has lost the election, no doubt. but congress party person being a prime minister, what's lost? That is a bigger loss than what is our loss. And none of the analysts will ever make this statement. I'm aware of it because the moment they make this statement, they'll have to criticize Congress and the blue-eyed boy. Thank you. Thank you.